नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉबची संधी घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर का बँकेमध्ये जॉब करायचा असेल तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता UCO बँकमध्ये वॅकन्सीज निघालेल्या आहेत. अप्रेंटिस या पदासाठी या ठिकाणी ह्या जागा निघालेल्या आहेत. एकवीस दहा दोन हजार पंचवीसपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे तीस दहा दोन हजार पंचवीस. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तुमच्या नजीकच्या UCO बँकमध्ये तुम्हाला ही नोकरी करण्याची संधी मिळणार आहे, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टेट वाईज या वॅकन्सीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. टोटल ज्या वॅकन्सीज आहेत त्या पाचशे बत्तीस आहेत. एज लिमिट किती असणार आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिनिमम एज दिलेला आहे twenty years, maximum twenty eight years या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्झेशनसुद्धा दिलेलं आहे, जसं की एस सी एस टी पाच वर्ष, ओ बी सी तीन वर्ष, P W B D category S C S T यांच्यासाठी पंधरा वर्ष, P W B D O B C category तेरा वर्ष, P W B D unreserved E W S category दहा वर्षाचं एज रिलॅक्झेशन या ठिकाणी दिलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर कोणत्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कोणत्याही प्रकारचा पर्सेंटेजचा या ठिकाणी क्रायटेरिया दिलेला नाही आहे. स्टायपेंड तुम्हाला या ठिकाणी किती दिला जाणार आहे तर मंथली स्टायपेंड तुम्हाला पंधरा हजार या ठिकाणी मिळणार आहे. UCO बँककडून दहा हजार पाचशे आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला स्टायपेंड चार हजार पाचशे या ठिकाणी मिळणार आहेत. असे टोटल पंधरा हजार तुम्हाला या ठिकाणी मंथली स्टायपेंड दिला जाणार आहे. तर आता या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे तर ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत. या ठिकाणी मॅक्झिमम मार्क्स दिलेला आहे, शंभर मार्क्स असणार आहेत. परीक्षेचं माध्यम इंग्लिश आणि हिंदी असणार आहे. ज्यामध्ये सब्जेक्ट बघू शकता तुम्ही general finance awareness, general English, reasoning ability, computer aptitude, quantitative aptitude असे विषय असणार आहेत. ॲप्लिकेशन फीज किती आकारलेली आहे तर एस सी एस टी कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फीज आकारलेली नाही आहे. तुम्ही निशुल्क या ठिकाणी अप्लाय करू शकता. पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीसाठी चारशे रुपये प्लस जी एस टी या ठिकाणी आकारलेले आहे. General O B C E W S कॅटेगरीसाठी आठशे रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे. या या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची link दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.